मुरबाड तालुक्यातील पाटगावमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ड्रोनच्या माध्यमातून शेतीला फवारणी करण्याच्या योजनेचा शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग आहे. कीटकनाशक आणि रासायनिक औषधांच्या फवारणीसाठी लागणारा वेळ, मजुरासाठी लागणारा पैसा या सगळ्यांचा विचार करता ड्रोनद्वारे फवारणी हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकऱ्यांना मोफत कीटकनाशक संचाचंही वाटप करण्यात आलंय.
मुरबाड तालुक्यात प्रथमच ड्रोनचे प्रात्यक्षिक कृषी विभाग तसेच तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आज इथे घेण्यात आलेले आहे. तर ड्रोनचे फायदे जे आहेत ते केवळ सहा ते सहा मिनिटांमध्ये आता शेतकरी फवारणी करू शकतो. पाण्याची बचत जी आहे ती नव्वद ते पंच्याण्णव टक्केप्रमाणे होणार आणि जवळपास तीस टक्क्यांपर्यंत औषधीची बचत ड्रोनमार्फत केली जाते. तर ड्रोनकरता गव्हर्नमेंटच्या सबसिडीसुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये एफ पी ओला पंच्याहत्तर टक्के अनुदान, तसेच ॲग्री ग्रॅज्युएटला पन्नास टक्के आणि सी एच सी मशिनरी बँकला चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी अवेलेबल आहेत. तर त्याकरता तालुका कृषी अधिकारी इथे त्यांनी शेतकऱ्यांनी अप्लिकेशन द्यावं व आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत हा जो कार्यक्रम आज प्रात्यक्षिकाचा घेतला गेलेला आहे त्याकरता त्यांचे धन्यवाद. आणि आता आपण इथे ड्रोनचे प्रात्यक्षिक घेणार आहोत. तर हा सर्व जो कार्यक्रम आहे आपले लाडके प्रेरणास्थायी आमदार साहेब जे आहेत किसनजी कोथरे यांच्या हस्ते आपण केला गेलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.